रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipe मध्ये. आज बघा आपण करणार आहोत इडली आणि सांबर. हे बघा प्रत्येकाला आवडणारी रेसिपी आहे आणि जे अगदी इझी आहे आणि कमी साहित्यात आणि झटपट होणारी आहे. या रेसिपीने बघा अगदी सहजासहजी आपलं पोट देखील भरलं जातं. ही साऊथ इंडियन रेसिपी आहे आणि बऱ्याच जणांना बघा हॉटेल स्टाईल किंवा गाड्यावर जसं सांबर मिळतं तशा पद्धतीचं बऱ्याचशा जणींना सांबर म्हणजे टेस्ट तशी लागत नाही आहे असं बऱ्याच जणींचं म्हणणं आहे. तर बघा इथे मी अगदी परफेक्ट आणि जे साहित्य आपल्याला रेस्टॉरंटमध्ये सांबर जशा प्रकारे मिळतं, ज्या टेस्टचं मिळतं त्याच तसंच टेस्टी आपले हे सांबर आहे. त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. बघा मूग आणि तुरीची मसूर आणि तुरीची डाळ घेतलेली आहे आणि हे आपलं बाकी साहित्य. आता बघा इथे ही मी आपली आंबट जी चिंच असते ती घेतलेली आहे. सर्वप्रथम या चिंचेमध्ये मी पाणी असं जास्त गरम करून त्यामध्ये टाकलेलं आहे, कारण ही चिंच मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती, ही अगदी थंड आहे, त्यामुळे ती त्यामध्ये मी गरम पाणी करून टाकलेलं आहे. आणि त्याचं म्हणजे खट्टा मिठ्ठा होण्यासाठी त्यामध्ये अगदी मी अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. आता हे पाणी गरम असल्यामुळे त्याला काहीही करता येत नाही, म्हणून मी ते साईडला ठेवलं पाणी थंड होण्यासाठी. तोपर्यंत इकडे मी जे आपलं ओलं खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता जे होतं ते सर्व बारीक करून घेतलेलं आहे. इथे बघा कुकरमध्ये मी तेल टाकून त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी घातलेली आहे. हे फोडणी बघा व्यवस्थित बसल्यानंतर जे आपण वाटण केलेलं होतं ते देखील टाकून घ्यायचं आहे. सांबरामध्ये बघा शक्यतो ओला नारळ घालायचा, जेणेकरून त्याची चव खूप छान लागते. बघा हे आता फोडणी आपण व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. अगदी मंद आचेवर ही फोडणी आपण भाजून घेतलेली आहे. ही फोडणी अशी बऱ्यापैकी भाजल्यानंतर त्यामध्ये हा कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आणि तो देखील एक अर्धा मिनिटभर असा आपण परतून घेतलेला आहे. आता तो कांदा परतल्यानंतर आपण हे टोमॅटो घातलेलं आहे. टोमॅटो बघा लास्टला घातलेला आहे, कारण टोमॅटोमध्ये असं थोडंसं मॉइश्चर असतं त्यामुळे ते पटकन भाजलं जातं, म्हणून ते लास्टला घातलेलं आहे. इथे बघा मी 2 ते 2.5 चमचे सांबर मसाला टाकला आहे आणि चवीनुसार मीठ. इथे मसूर आणि तुरीची डाळ मी अगदी थोडीशी घातलेली आहे आणि हे आपल्या शेवग्याच्या शेंगा हे सर्व आता व्यवस्थित भाजून घेते. बघा हे व्यवस्थित भाजल्यानंतर एक हलकीशी आपण वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून ते जे मसाले टाकलेले आहेत ते व्यवस्थित तेलामध्ये परतले जातात.
अर्ध्या मिनिटानंतर बघा मी कुकरचं टोपण काढलं आणि व्यवस्थित असं हे हलवून घेतलं. साईडला मी एका पॅनमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, ते बघा त्यामध्ये मी टाकलेलं आहे. तर बघा हे व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर इथे बघा मी चिंच जी भिजत घातलेली होती ते पाणी देखील थंड झालेलं आहे. आता त्यामध्ये मी हाताच्या साहाय्याने बघा ते व्यवस्थित अशी चिंच चुरून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा जो गर आहे तो पूर्णपणे चिंचेपासून सुटला जाईल आणि छान असा त्याची चिंचेचा कोळ तयार होईल. अशा प्रकारे मी चिंच त्याचा जे वरची साल आहे ती मी साईडला काढून त्याचा कोळ मी त्या सांबर जे आपण फोडणीला घातलं त्यामध्ये टाकलेला आहे. बघा अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप अशा प्रकारे जर तुम्ही सांबर केलं तर खूप छान असं लागतं आणि खूप टेस्टी लागतं, खट्टा मिठ्ठा जसं तुम्ही हॉटेलमध्ये खाता तशा पद्धतीचं हे आपलं सांबर तयार होतं. बघा इथे आता आपली जी शेवग्याची शेंग टाकलेली होती ती देखील व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तुम्हाला जर इडलीचं अगदी अचूक प्रमाणात जर तुम्हाला इडलीचा देखील रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला इडलीचा देखील अचूक प्रमाणात कशी इडली करायची ते देखील तुम्हाला नक्की व्हिडिओ अपलोड करेल. बघा अगदी मऊ लुसलुसीत अशी माझी इडली झालेली आहे. आणि ही आपली ओल्या नारळाची चटणी, याची देखील रेसिपी मी बघा मागे एक दोन डोशासोबत खाण्यासाठी तयार केली, ते अपलोड केलेली आहे. ही आपली इडली जी आहे अगदी सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडल्यास कमेंट देखील करा. धन्यवाद.